Hi friends, welcome to my channel. कसे आहात सर्वजण? Welcome friends, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कमेंट करा कोण जॉईन झालंय, कुठून व्हिडिओ बघता तुम्ही. हाय एव्हरीवन, कसे चालू आहेत पावसाळ्याचे दिवस? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. हाय प्रेम, कहाँ से हो? कुठून आहात? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Welcome, welcome my channel. Thank you. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघता? कोण कोण मराठी आहे इथे? कोण कोण मराठी आहे आपलं व्हिडिओ बघताय ते कमेंट करा. कारण जेव्हा बघेल तेव्हा युपी बिहारवालेच सगळे लाईव्ह करतात ते. बघूयात आपण, मराठी माणूस असेल तर मराठी लोक किती व्हिडिओला लाईक करतात, सबस्क्राईब करतात.
Thank you प्रेम. कुठून आहात तुम्ही? बाकीचे कमेंट नाही करत आहे, लाईक नाही करत कोणी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण कुठून व्हिडिओ बघते माझे? कुठून आहात तुम्ही? बाकी फक्त लाईव्ह बघता ते वाटतंय. कमेंट कोणी करत नाही, लाईक कोणी करत नाही. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं दुपारचं जेवण झालंय का? बाकी कोणी चॅट नाही करत आहे. कहाँ से हो आप प्रेम? बाकी के बात नहीं कर रहे, पता नहीं कहाँ के वो लोग. As square hi. Jai Shivray in Mumbai. Jai Shivray. आहे मराठी कोणीतरी. कशी आहे? मी मस्त आहे. तुम्ही तुम्ही कुठून व्हिडिओ बघता? नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही गुजराती ताई? अच्छा, ओके. अमरावती. हो, लग्न झालं आहे माझं, एक मुलगा पण आहे मला. मुंबई एक्सप्रेस बोरिवली. अच्छा, तुझं नाही झालं का?
वाटत नाही एवढी फिट आहे. हो. कोणी म्हणत नाही समोर, पण कोणी बघितलं तर बोलत पण नाही मला असं की एक मुलगा पण आहे तुला म्हणून. अमरावती. अच्छा, बावीसचा आहे मी आता. ओके. तुझं पण युट्यूबचं चॅनल आहे का? तू घाई केली लग्नाला. आई वडिलांच्या पुढे जाता येत नाही. एकविसाव्या वर्षी लग्न झालंय. गाव साईडला पोरी पळून जातात ना, मग आई वडील ठेवत नाही जास्त दिवस घरी. पाहुणे आले, बघायला चालू झालं, त्यांना पसंत आलं की लग्न करून टाकतात. माझी वाट नाही बघितली. कोणाची वाट काय बघायचं, जे नशिबात आहे तेच होणार. मी थांबलो असतो तुझ्यासाठी. Thank you. Channel la subscribe करा, लाईक करा. केलं, thank you. बाकी जेवण वगैरे झालं? काय कॉलेजला आहे की डिप्लोमा? राग तर नाही आला ना तुला? नो नो, बोलून काहीच नाही होणार. Engineering second year. Okay. माझं पण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. बाकी कसे आहात सर्वजण?
इन्स्टा असं लाईव्हमध्ये नाही सांगू शकत, हॅक करतात. यूज करते. हे लाईव्ह नंतर बघतात ना, सर्वांना दिसतं लाईव्ह. पर्सनली मेसेज जायचा हे नाही. किशोर सावंत हाय, कसा आहेस? मस्त. जेवण झालं का किशोर? आज काय कॉलेजला सुट्टी का? माझी का नाही, किशोरची. किशोर लग्न कधी करतोय मग? का झालं? हो, तो माझा क्लासमेट आहे. मुलगी बघ एखादी. बरं बरं ठीक आहे, बघते. मला वाटलं झालं असेल. बऱ्यापैकी मुलांचे झालेत ना लग्न आपल्या क्लासमधले.
बाकी काय चाललंय? तू गव्हर्नमेंट थ्रू लागलाय की असंच वॅकन्सी होती म्हणून? हॅलो. सर्च केला मी इन्स्टाला, चेक कर. ओके. मी हॅक केलं तुझं अकाउंट. ठीक आहे, चालेल. सिनियर कॉलेजला. चला, ठीक आहे, बाय. लाईव्ह क्लोज करते.